मिरजपूर्व भाग व कर्नाटक सीमा भागातील आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावली पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री दत्त मार्ट सुपर बाजार, हायस्कूल रोड, सलगरे. ग्राहकांच्या खास आग्रहास्तव श्री दत्त सुपर बाजार चालू केले आहे. त्यामध्ये दिवाळीसाठी लागणाऱ्या सर्व किराणा, स्टेशनरी व कॉस्मेटिक्स इत्यादींच्या सर्व खरेदीवर 5% ते 50% डिस्काउंट ऑफर ठेवले आहे. मग चला तर आजच भेट द्या श्री दत्त मार्ट सुपर बाजार, हायस्कूल रोड, सलगरे. मिरजपूर्व भागातील आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावली पाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्री दत्त कलेक्शन, हायस्कूल रोड, सलगरे. आमच्याकडे उत्कृष्ट क्वालिटीच्या व ब्रँडेड कंपनीच्या कपड्यांच्या खरेदीवर 30% डिस्काउंट व गिफ्ट ऑफर ठेवले आहे. रुपये 2500 ते 25,000 रुपयेपर्यंतच्या खरेदीवर ना कुपन ना लकी ड्रॉ, डायरेक्ट गिफ्ट. त्वरा करा, आजच भेट द्या श्री दत्त कलेक्शन, हायस्कूल रोड, सलगरे. सलगरेचे युवा नेते व आदर्श लोकनियुक्त सरपंच माननीय तानाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त केले वह्यांचे वाटप. पाहूया आमचे STN मराठीचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरजपूर्व भागाचे युवा नेते, सलगरेचे माजी लोकनियुक्त सरपंच व सत्ताधारी गटाचे नेते तानाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त संकलित 5000 वह्यांचे गरजू विद्यार्थ्यांना वाटप केले. माजी मंत्री आमदार सुरेश खाडे यांच्या प्रेरणेने सलगरेच्या विद्यमान लोकनियुक्त सरपंच व माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्रीताई तानाजीराव पाटील यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम घेण्यात आला. तानाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त हार तुरे पुष्पगुच्छ न आणता भेटवस्तू म्हणून वह्या पुस्तके आणाव्यात असे आवाहन केले होते. गरजू विद्यार्थ्यांना मदत व्हावी हा उद्देश होता. या संकल्पनेला प्रतिसाद देत मिरज तालुक्यातून तानाजीराव पाटील प्रेमींच्या माध्यमातून 5000 वह्या संकलित झाल्या. त्याचे वाटप संपूर्ण मिरजपूर्व भागातील विविध गावांमध्ये केले. एरंडोलीचे माजी उपसरपंच आत्माराम जाधव, सलगरेचे उपसरपंच रमेश चाळके, सचिन निंबाळकर, राहुल जाधव, अक्षय गिड्डे, गोटू हरगे, अनिकेत जाधव, राकेश माळी, कुमार शिंदे, बंडू खोत, विशाल धोत्रे, आशुतोष आवळेकर यावेळी उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.